ठाणे महापालिकेच्या माध्यमातून मान्सूनपूर्व कामं, महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली नाले सफाई, वृक्ष छाटणी, रस्त्यांची अर्धवट स्थितीत असलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी आणि माजी लोकप्रतिनिधींसमवेत आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली कामं पावसाळ्यापूर्वी जलदगतीनं पूर्ण करावीत, तसंच मान्सून कालावधीत महापालिकेचा आपत्कालीन कक्ष संपूर्ण क्षमतेनं कार्यरत राहील या दृष्टीनं नियोजन करण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहेत. ठाणे महापालिकेच्या बैठकीच्या सुरुवातीला उपायुक्त गजानन गोदेपुरे यांनी महापालिकेच्या माध्यमातून मान्सूनपूर्व करण्यात आलेल्या कामाची माहिती सादर केली. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपापल्या विभागात नागरिकांना भेडसावत असलेल्या कामांबाबतच्या समस्या मांडल्या. ठाणे महापालिका क्षेत्रात येत असलेल्या मध्य रेल्वेच्या ट्रॅकखाली असलेल्या मोऱ्या आणि गटारं साफ करणं, दिवा, कळवा, मुंब्रा विभागातील नाल्याची साफसफाई करणं, कळवा मनीषानगर येथील 35 वर्ष जुन्या नाल्याची सफाई करणं, ज्ञानसाधना आणि सुपरमॅक्स येथील नाला, यशोधन नगर येथील मलनिस्सारण वाहिनीची साफसफाई, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येत असलेले सर्व नाले तसंच महापालिका कार्यक्षेत्रातील रस्त्यांच्या दुतर्फा असलेली गटारं आणि अंतर्गत गटाराची साफसफाई करणं, त्याचप्रमाणे विविध रस्त्यांवर उभी असलेली बेवारस वाहनं, अनधिकृत पार्किंग आदी कामंही प्राधान्यक्रमानं पूर्ण करावीत, तसंच पावसाळ्यात रस्त्यावर खड्डे पडल्यास ते अत्याधुनिक पद्धतीनं तातडीनं बुजवावेत, असंही खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केलं. सर्व प्रभाग समितीने नालेसफाईची कामं युद्ध पातळीवर सुरू आहेत, परंतु मध्यंतरी झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी डोंगरातून आलेला गाळ नाल्यात आल्यानं पुन्हा नालेसफाई केलं जाणार असल्याचं राव यांनी नमूद केलं. यावेळी त्या त्या विभागातील स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन कामं करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. या बैठकीत वृक्ष छाटणीबाबत महापालिका प्रशासन योग्य नियोजन करत असलं तरी संबंधित ठेकेदारामार्फत अत्यंत कमी मनुष्यबळ पुरवण्यात येत असून कामामध्ये चालढकल होत असल्याबाबत सर्वच लोकप्रतिनिधींनी तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी याबाबत कोणत्याही प्रकारची हयगय होणार नाही याची दक्षता घेऊन पावसाळ्यापूर्वी सर्व विभागातील वृक्ष छाटणी अतिरिक्त मनुष्यबळ लावून पूर्ण करण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलं आहे. महापालिका कार्यक्षेत्रात MMRDA, MRDC, metro प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग आदी प्राधिकरणाच्या अखत्यारीतील देखील कामं सुरू आहेत. तसंच ती कामं 30 मे पूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना देखील त्यांना देण्यात आल्या. या झालेल्या बैठकीत नालेसफाई अंतर्गत गटारांची साफसफाई, वृक्ष छाटणी, रस्ते दुरुस्ती आदींबाबतच्या ज्या सूचना करण्यात आल्या त्याची प्रशासनानं नोंद घेतली असून याबाबत आवश्यक ती कार्यवाही पावसाळ्यापूर्वी करण्यात येईल असंही आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीत नमूद केलं.
पाकिस्ताननं आपल्या भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचं शौर्य आपल्या तिन्ही दलाच्या सैन्यांनी दाखवलं आणि त्यांच्या पाठीशी पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहिले, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात तिरंगा रॅली दरम्यान बोलताना दिली आहे. पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी भीषण हल्ला केला. यामध्ये 26 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर 7 मे रोजी पहाटे भारतीय हवाई दलानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरच्या परिसरातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या स्ट्राईकला भारतानं ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. ऑपरेशन सिंदूर नंतर सर्व स्तरातून भारतीय लष्करावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशाच प्रकारे भारत मातेच्या रक्षणासाठी जीवाची बाजी लावून लढणाऱ्या सर्व शूरवीर सैनिकांना पाठिंबा देण्याकरिता शिवसेनेच्या वतीनं बुधवारी ठाण्यात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासकीय विश्रामगृह येथून ही रॅली सुरू झाली. या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे सहभागी झाले होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे राज्य सचिव राम रेपाळे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, शहर प्रमुख हेमंत पवार, महिला आघाडी, युवा सैनिक तसंच इतर मान्यवर, माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थित प्रसार माध्यमांशी संवाद साधत ही रॅली काढण्यामागचं कारण स्पष्ट केलं. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देण्यात येईल असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता. तसंच लष्करानं दिलेल्या प्रतिउत्तरानंतर गेल्या 2 दिवसात पाकिस्तानची काय अवस्था झाली हे संपूर्ण देशानं पाहिलं. पाकिस्ताननं आपल्या भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचं शौर्य आपल्या तिन्ही दलाच्या सैन्यांनी दाखवलं आणि त्यांच्या पाठीशी पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहिले. यामुळेच तिन्ही सैन्य दलाचं अभिनंदन करण्याबरोबरच त्यांच्या पाठीशी देश खंबीरपणे उभे असल्याचं दाखवून देण्यासाठी ही रॅली काढल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
देशामध्ये देशभक्ती वाढली पाहिजे यासाठी तिरंगा यात्रेचा.
खरं म्हणजे भारतीय सैनिकांच्या पाठीशी पूर्ण देश उभा आहे आणि म्हणून भारतीय लष्कराने या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवला. आपल्या पहलगाम मध्ये आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से. आणि आता तर प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचं अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे, म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे.
घोडबंदर येथील वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असलेल्या भाईंदरपाडा उड्डाणपुलाचं आज लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्थानिक आमदार, परिवहन मंत्री, इतर पदाधिकारी आणि मान्यवरही उपस्थित होते. हा उड्डाणपूल सुरू झाल्याने या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसंच या परिसरातील नागरिकांसाठी उड्डाणपुलाखाली भुयारी मार्गिका देखील बांधली आहे. त्यामुळे अपघातावर आणि बेशिस्त वाहतुकीवर देखील आळा बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून हा पूल बांधून पूर्ण झाला होता, परंतु लोकार्पण होऊ न शकल्यानं पूल सुरू झाला नव्हता. आज तो सुरू झालाय. ठाणे, भिवंडी, मुंबई आणि नवी मुंबई या शहरातून बोरिवली, वसई विरार आणि गुजरातच्या दिशेनं हजारो वाहनं वाहतूक करतात. तसंच वसई भागातील नोकरदार देखील घोडबंदर रस्ते मार्गे ठाणे, नवी मुंबईच्या दिशेनं येत असतात. गेल्या काही वर्षांपासून मुंबई महानगर प्रादेश विकास प्राधिकरणानं घोडबंदर मार्गावर वडाळा, घाटकोपर, कासरवडवली आणि पुढे गायमुख या मेट्रो 4 आणि 4अ मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू केलंय. त्यामुळे घोडबंदर मार्गिकेवरील सेवा रस्ते, मुख्य रस्त्यालगत आणि दुभाजकांवर ठिकठिकाणी मार्ग अवरोधक उभारलेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होत आहे. घोडबंदर मार्गावर सध्या चितळसर, मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ भागात उड्डाणपूल आहेत, परंतु वाहनांचा भार आणि अरुंद रस्ते यामुळे घोडबंदरवरील वाहतूक नेहमी संथ असते. घोडबंदर मार्गावरील भाईंदरपाडा परिसरात लोकवस्ती वाढली आहे. तसंच या भागात आणखीन एक उड्डाणपूल निर्माणाचं काम MMRDAनं सुरू केलं होतं. या उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय. हा उड्डाणपूल बुधवारी सुरू होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुलाचं आता लोकार्पण करण्यात आले. उड्डाणपूल सुरू झाल्यानं भाईंदरपाडा, नागलाबंदर, गायमुख, कासरवडवली भागात होणाऱ्या कोंडीपासून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. उड्डाणपुलाखालून दोन भुयारी मार्गिका जातात, त्यामुळे परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी उड्डाणपुलाखालून वाहतूक करण्यास किंवा मार्गिका ओलांडता येऊ शकते. त्यामुळे विरुद्ध दिशेने होणाऱ्या बेशिस्त वाहतुकीला आळा बसू शकतो.
मॅडम, थोडं पाठी आहे.
भाईंदरपाडा
सर, वेळेत पूर्ण झालेलं काम आहे.
भाईंदरपाडा इथं उड्डाण पुलाचं आपण उद्घाटन आता केलेलं आहे आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचाही ट्रायल रन मेट्रोचं घेतलं.
MMRDA मध्ये, MMR क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर मेट्रो आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी MMR मध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे. मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. MMRDAला देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा.
कासेगाव ते दहिसर मेट्रोचा टप्पा पूर्ण झाला असून त्याचं टेक्निकल टेस्टिंग केलं जात आहे. टेक्निकल टेस्टिंग झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. या टेक्निकल टेस्टिंग वेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार उपस्थित होते. मेट्रोच्या या टप्प्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस वेवर असलेला वाहतुकीचा ताण कमी होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी आमच्या तिघांची विकासाची एक्सप्रेस सुसाट निघाली असं सांगत महायुती भक्कम असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. वेस्टर्न एक्सप्रेस वे डिंगचेस्ट करण्यासाठी मेट्रोचा हा टप्पा महत्त्वाचा आहे. हा टप्पा सुरू झाल्यानं वाहतूक कोंडी कमी होईल. नेताजी सुभाषचंद्र मैदान ते बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. MMR विभागात पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज या टप्प्यात तयार करण्यात आलाय. यामध्ये फ्लायओव्हर आणि मेट्रो एका स्ट्रक्चरमध्ये पाहायला मिळेल. मीरा भाईंदर सारखा भाग असून तिथली वाहतूक कमी करण्यासाठी हा टप्पा होणार आहे. डोंगरीपर्यंतचा टप्पा असून त्याचा विस्तार विरारपर्यंत मेट्रोचा प्रवास करता येणार आहे. सगळ्या मेट्रो एकमेकांना जोडल्या जात असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. यंदा 50 आणि पुढच्या वर्षी 62 किलोमीटरचा टप्पा पूर्ण करण्याचं ठरवलंय. 2019 पासूनच काम सुरू केलं असून 2027 अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. मुंबईत प्रवाशांसाठी फायदा होईल अशी आशा मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. वाढवणजवळ आपल्या बुलेट ट्रेनचं स्टेशन येत आहे. त्याला मेट्रो जोडण्याचं काम करावं लागणार आहे. त्याचं प्लॅनिंगही सुरू आहे.
तसंच कोस्टल रोडला कनेक्टिव्हिटी संदर्भात विचार सुरू आहे. जेव्हा आपण विरारचा प्रस्ताव तयार करणार आहोत त्यामध्ये कोस्टल रोडला कनेक्टिव्हिटी असेल असा प्रयत्न करू, असंही फडणवीस यांनी सांगितलं. महायुतीबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विधानामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात. फडणवीस यांनी आम्ही तिघं एकत्र आहोत, तिघांनी विकासाची एक्सप्रेस सुरू केली आहे, ती एक्सप्रेस सुसाट निघाली आहे, त्यात कुणीही स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कुणाला बूस्टर द्यायचा असेल तर वेगळी गोष्ट आहे, परंतु स्पीड ब्रेकरला आता इथे जागा नाही. फडणवीस यांच्या या विधानानंतर बूस्टर कोण देणार याची चर्चा रंगली आहे. शरद पवार, जयंत पाटील की राज ठाकरे असा प्रश्नही उपस्थित झालाय. मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या SSC परीक्षेत ठाणे महापालिकेच्या एकूण 23 माध्यमिक शाळांचा निकाल 91.98% लागलाय. गतवर्षी हे प्रमाण 83.94% इतकं होतं. यावर्षी महापालिकेच्या 4 माध्यमिक शाळांचा निकाल 100% लागलाय. गतवर्षी 3 शाळांचा निकाल 100% लागला होता. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं असून भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. यंदा ठाणे महापालिकेच्या माध्यमिक शाळांमधून 1323 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेस बसले होते. त्यापैकी 1217 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शाळा क्रमांक 15, किसन नगर शाळा क्रमांक 16, सावरकर नगर शाळा क्रमांक 18, ज्ञानसाधना शाळा क्रमांक 19, सावरकर नगर यांचा निकाल 100% लागल्याची माहिती उपायुक्त सचिन सांगळे यांनी दिली आहे. त्याचबरोबर महापालिकेच्या 4 शाळांचा निकाल 90% जास्त लागलाय, तर मराठी माध्यमांचा एकूण निकाल 80.67% लागलाय. रात्र शाळांचा मराठी माध्यम निकाल 62.50% इतका लागलाय. उर्दू माध्यमाचा निकाल 97.78%, इंग्रजी माध्यमांचा निकाल 92.47% आणि हिंदी माध्यमाचा निकाल 59.67% इतका लागलाय.